नमस्कार, प्रेरणा क्लासिक सारीजमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आजच्या लाईव्हमध्ये मी तुम्हाला आज डिझायनर साड्यांचं कलेक्शन दाखवणार आहे. ज्या मैत्रिणी ऑनलाईन आहेत त्यांनी पटकन लाईव्ह जॉईन करायचं आहे आणि आपल्या मैत्रिणींना लिंक शेअर करायची आहे. खूप सुंदर असं कलेक्शन तुम्हाला आज बघायला मिळेल. माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का? माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का? माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का ते मला मेसेजमध्ये सांगायचं आहे. कमेंटमध्ये सांगा पटकन. हाय हॅलोचं मेसेज करा. ज्या मैत्रिणी ऑनलाईन आहेत त्यांनी आपल्या मैत्रिणींना लिंक शेअर करायची आहे, म्हणजे जास्त आपला लाईव्ह जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत पोहोचेल आणि सुंदर असं कलेक्शन पण तुम्हाला बघायला मिळेल. हाय हॅलोचे मेसेज करा. ज्या मैत्रिणी ऑनलाईन आहेत त्यांनी लिंक शेअर करायची आहे पटापट. आपण लगेचच लाईव्ह बघायला सुरुवात करूयात, कलेक्शन बघूया. सुंदर असं कलेक्शन असणार आहे. लाईव्ह बिलकुल मिस करू नका. सुंदर असं कलेक्शन आहे आणि आजचं कलेक्शन तुम्हाला मी ऑफरमध्ये देणार आहे. खूप सुंदर ऑफर लावलेली आहे. सुंदर सुंदर साड्यांचं कलेक्शन तुम्हाला ऑफरमध्ये मिळेल. तसेच आपण गिफ्ट पण ठेवलेलं आहे. सुंदर असं गिफ्ट पण तुम्हाला मिळणार आहे. पटकन लाईव्ह जॉईन करायचं आहे. हाय हॅलोचे मेसेज करायचे आहेत. माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का ते पण मला तुम्ही सांगायचं आहे. पटकन आपण लगेचच लाईव्ह बघायला सुरुवात करूयात. लिंक जास्तीत जास्त मैत्रिणीपर्यंत पोहोचवायची आहे, म्हणजे तुम्हाला सुंदर असं कलेक्शन बघायला मिळेल आणि तुमच्या मैत्रिणींना पण कलेक्शन बघता येईल.
उर्मिला ताई ऑनलाईन आहेत. हाय उर्मिला ताई, हाय हॅलोचा मेसेज करा आणि लाईक करायचं आहे पटकन, म्हणजे मला कळेल माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का ते पण मला समजेल. लाईक आणि कमेंट करायचे आहे. चला लगेचच आपण कलेक्शन बघायला सुरुवात करू. सुंदर असं कलेक्शन असणार आहे. तुम्हाला त्यासोबत गिफ्ट पण मिळणार आहेत. खूप सुंदर अशा ऑफर्स आपण ठेवलेल्या आहेत. कुठल्या प्रकारचं कलेक्शन तुम्हाला साड्यांचं बघायला आवडेल ते पण मला कमेंटमध्ये सांगा. चला, सुंदर असं साड्यांचं कलेक्शन आहे. डिझायनर साडी मी तुम्हाला आज दाखवणार आहे. बघा, ही असणार आहे आपल्या कलेक्शन मधली पहिली साडी. सुंदर अशी डिझायनर साडी आहे. खूप सारे कलर ऑप्शन्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. यामध्ये खूप सगळे कलर ऑप्शन्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. साडीचा रंग बघू शकता, बेबी पिंक कलरची साडी आहे. खूप सुंदर असं कलेक्शन असणार आहे. फॅब्रिक आहे, जॉर्जेटचं फॅब्रिक आलेलं आहे. साडी लांबी रुंदीला भरपूर आहे. कलर पण खूप सुंदर कलर आलेला आहे. बघा, साडीचं फॅब्रिक अतिशय सुंदर फॅब्रिक आलेलं आहे. यामध्ये आपल्याकडे कलर ऑप्शन्स पण भरपूर आहेत. साडी बघू शकता, लांबी रुंदीला पण भरपूर साडी आहे. अतिशय सुंदर असं कलेक्शन आहे. यासोबत तुम्हाला मी गिफ्ट पण देणार आहे. खूप सुंदर सुंदर गिफ्ट आहेत. लाईव्ह बघायला मिस करायचं नाही. साडी मी तुम्हाला खोलून दाखवते, बघू शकता. साडी लांबी रुंदीला भरपूर आहे. हा असणार आहे साडीचा पदर. साडी लांबी रुंदीला भरपूर आलेली आहे. साडी अगदी चापून चोपून बसणार आहे. सुंदर अशी साडी आहे, बघू शकता. आणि तुम्हाला ऑफर प्राइस मध्ये ही साडी मिळणार आहे. बघा, हा आलेला आहे साडीचा ब्लाऊज, बघू शकता. हा असणार आहे साडीचा ब्लाऊज. साडीवरती हे थ्रेडचं डिझाईन आलेलं आहे. हा आलेला आहे साडीचा स्लीव्हचा भाग. स्लीव्हजला पण हे असं डिझाईन आलेलं आहे. हे आहे ब्लाऊजच्या पाठीवरचं डिझाईन. खूप सुंदर असं थ्रेडचं वर्क डिझाईन आलेलं आहे. अतिशय सुंदर फॅब्रिक आहे साडीचं. साडी चापून चोपून बसणार आहे. पूर्ण साडी बघू शकता.
हे असणार आहेत साडीचे काठ. फ्लावरचं डिझाईन आहे, स्टोनचं वर्क आलेलं आहे. सुंदर असा लुक येतोय या स्टोनमुळं साडीला. थ्रेडचं अगदी सॉफ्ट असं वर्क आलेलं आहे. साडी लांबी रुंदीला भरपूर आहे, बघू शकता. हे असणार आहे साडीचं काठ, बघू शकता. हे साडीचे काठ आहेत. व्यवस्थित दिसतंय का ते पण कमेंटमध्ये सांगा. साडी तुम्हाला व्यवस्थित विजिबल आहे का ते पण सांगायचं आहे. खूप सुंदर असं साडी आहे. बघा, पूर्ण साडीवरती हे फ्लावर्सचे डिझाईन आहेत. हा असणार आहे साडीचा पदर. साडी अगदी चापून चोपून बसणार आहे. सुंदर अशी साडी आहे. कलर बघू शकता, अतिशय सुंदर कलर आहे. वेअर केल्यानंतर अगदी चापून चोपून बसणार आहे. सुंदर अशी साडी आहे. साडी आवडल्यास स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. साडीची प्राइस पण कमीत कमी प्राइसमध्ये तुम्हाला मी हे कलेक्शन देणार आहे, ऑफरमध्ये असणार आहे. साडीची प्राइस सांगतेय मी तुम्हाला, लवकरच साडीची प्राइस सांगणार आहे. साडी आवडल्यास स्क्रीनशॉट पाठवा आणि तुमची साडी लगेचच बुक करा. बघा, साडी खूप चापून चोपून बसणार आहे. सुंदर असं कलेक्शन आहे. अतिशय सुंदर साडी आहे. बघू शकता साडीच्या प्लेट्स किती इझी बनतात, त्यामुळे साडी अगदी चापून चोपून बसणार आहे हे तुमच्या लक्षात येईल. बघा, अतिशय सुंदर साडी आहे. खूप सुंदर साडीचं कलेक्शन आहे आजचं. यामध्ये आपल्याकडे कलर ऑप्शन्स पण भरपूर आलेले आहेत. बघू शकता, साडीचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. आपला बुकिंग नंबर असणार आहे 8803550101 हा बुकिंग नंबर आहे. त्यावरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. साडीची प्राइस असणार आहे 1500 रुपये, पण तुम्हाला आज ऑफरमध्ये ही साडी 1100 रुपयामध्ये घरपोच मिळणार आहे. 1100 रुपयामध्ये ही साडी तुम्हाला घरपोच मिळणार आहे. All over India free shipping असणार आहे. फ्री शिपिंगमध्ये ही साडी तुम्हाला 1100 रुपयामध्ये घरपोच मिळणार आहे. साडी आवडल्यास स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या बुकिंग नंबरवरती पाठवून तुमची साडी लगेचच बुक करायची आहे. सुंदर असं कलेक्शन असणार आहे. ऑफरचं कलेक्शन आहे. ऑफरमध्ये ही साडी तुम्हाला मिळणार आहे 1100 रुपयामध्ये. यामध्ये आपल्याकडे भरपूर सारे कलर ऑप्शन्स आहेत. मी तुम्हाला लगेचच कलर दाखवतेय.
बघू शकता, हा एक कलर आहे. खूप सुंदर सुंदर कलर आहेत, पाहू शकता. साडी तुम्हाला 1100 रुपयामध्ये मिळणार आहे. ऑफरमध्ये साडीची प्राइस आहे 1500 रुपये, पण ऑफरमध्ये ही साडी तुम्हाला मिळेल 1100ला. साडी घरपोच मिळणार आहे. साडीचं फॅब्रिक पण खूप सुंदर आहे. साडी लांबी रुंदीला भरपूर आहे. चोपून चोपून बसणार फॅब्रिक आहे. जॉर्जेट फॅब्रिकची साडी आहे. खूप सुंदर सुंदर डिझाईन मध्ये साड्या आलेल्या आहेत, बघू शकता. बघा, येलो कलर कसला सुंदर कलर आहे हा पण. एकाहून एक सुंदर असे कलर आलेले आहेत. लाईव्ह मिस करू नका. आपल्या मैत्रिणींना पण लाईव्ह शेअर करा. खूप सुंदर सुंदर कलर आहेत. बघा, हा एक कलर आहे. अतिशय सुंदर सुंदर कलर आहेत. साडीची प्राइस असणार आहे 1100 रुपये फक्त. ऑफ साडीची प्राइस 1500 आहे, पण तुम्हाला आज ऑफरमध्ये ही साडी 1100ला घरपोच मिळणार आहे. खूप सुंदर साडी आहे. साडीचं फॅब्रिक पण खूप सुंदर असणार आहे. ज्या ताई ऑनलाईन आहे त्यांनी आपली लिंक आपल्या मैत्रिणींना पाठवायची आहे, म्हणजे आजचं कलेक्शन मिस करू नका. खूप सुंदर असं कलेक्शन आहे. खूप सुंदर सुंदर साड्या आहेत. बिलकुल लाईव्ह बघायला मिस करू नका. बघा, कसला सुंदर कलर आहे. अबोली कलर, अतिशय सुंदर कलर आलेला आहे. सुंदर असं कलेक्शन आहे. बिलकुल मिस करू नका. आणि ऑफरमध्ये तुम्हाला या साड्या खूप कमी प्राइसमध्ये मिळत आहेत, त्यामुळे बिलकुल संधी मिस करू नका. आणि दररोज लाईव्ह कलेक्शन पाहण्यासाठी Prerana Classic Sarees Instagram page, Facebook page आणि आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाहीये. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. प्रेरणा क्लासिक सारीज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या पटकन, म्हणजे दररोज येणारे कलेक्शनचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पटकन पोहोचतील. बघू शकता, आणखी एक सुंदर असा कलर. हा पण पिंक कलर आहे, थोडासा वेगळा आहे. पहिला मी दाखवलेला तुम्हाला बेबी पिंक कलर होता. हा कलर बघू शकता, थोडासा वेगळा आहे, पण अतिशय सुंदर कलर आहे. साड्या पण खूप सुंदर आहेत, चापून चोपून बसणार आहेत. सुंदर असं कलेक्शन आहे. ऑफरमध्ये तुम्हाला ही साडी 1100ला मिळणार आहे. आणि मी वेअर केलेली साडी पण तुम्हाला हवी असल्यास ती पण तुम्हाला मिळणार आहे. अतिशय सुंदर काठपदर साडी आहे. आता सणावाराचे दिवस आहेत, त्यामुळे तुम्ही ही पण साडी, आपल्याकडे या साड्या पण अवेलेबल आहेत. खूप सुंदर प्राइसमध्ये ही पण साडी तुम्हाला मिळणार आहे. पाहिजे, आवडली असल्यास कमेंटमध्ये मेसेज करा, हाय असा मेसेज करा. साडीची प्राइस तुम्हाला मेसेजमध्ये सांगितली जाईल.
महालक्ष्म्या गौरी गणपतीसाठी ही साडी तुम्ही यूज करू शकता. अतिशय सुंदर साडी आहे ही पण आणि त्याची प्राइस पण कमीत कमी प्राइसमध्ये असणार आहे. प्राइससाठी कमेंटमध्ये मेसेज करायचा आहे किंवा आपल्या व्हॉट्सअप नंबरवरती व्हॉट्सअप करायचा आहे. साडीची प्राइस असणार आहे 1100 रुपये फक्त. या साडीची पण प्राइस तुम्हाला 1100 रुपयेमध्ये साडी ही घरपोच मिळणार आहे. अतिशय सुंदर साडी आहे ही पण मी वेअर केलेली. हा आलेला आहे साडीचा ब्लाऊज, बघू शकता. पैठणीचा ब्लाऊज आहे, खूप सुंदर आणि खूप ब्लाऊज पीस पण खूप मोठा आलेला आहे. भरपूर लांबी रुंदीला भरपूर आहे. साडी पण लांबी रुंदीला भरपूर आहे. आणि हा आहे साडीचा पदर, बघू शकता. खूप सुंदर पदर आलेला आहे. बघू शकता साडीचा पदर. अतिशय सुंदर साडी आहे आणि इंस्टाग्रामला आपण रील पण पोस्ट केलेली आहे, ती पण तुम्ही बघू शकता. बघा, हा आहे साडीचा पदर. साडी लांबी रुंदीला भरपूर आहे, चापून चोपून बसणार आहे. खूप सुंदर साडी आहे ही पण. तुम्हाला हवी असल्यास आपल्या बुकिंग नंबरवरती एन्क्वायरी करू शकता. साडी आवडल्यास स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवा आणि आपली साडी बुक करा. सुंदर असं कलेक्शन पाहण्यासाठी प्रेरणा क्लासिक सारीज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका आणि लिंक आपल्या मैत्रिणींपर्यंत पोहोचवा. दररोज सुंदर सुंदर कलेक्शन आपल्या यूट्यूब चॅनलवरती लाईव्हमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. आज इथेच थांबू, उद्या भेटू नवीन कलेक्शन सोबत प्रेरणा क्लासिक सारीज यूट्यूब चॅनलवरती संध्याकाळी 9:30 वाजता. जय जिजाऊ, जय जय शिवराय.